जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. अलीकडे मित्रांनो, महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार यांच्या संयुक्त बैठकीनं एक निर्णय घेण्यात आलेला होता. तो निर्णय असा होता की दोन हजार बावीसपासूनही प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत जेवढ्या पण शेतकऱ्यांचा थकीत बाकी पीक विमा असेल तर सर्व पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर हवा. ही योजना फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित नव्हती, तर संपूर्ण देशातील शेतकऱ्यांना याचा लाभ होता आणि या योजनेचा लाभ घेणारा प्रथम राज्य म्हणजेच की राजस्थान ठरलेलं होतं. त्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये ही योजना लागू करण्यात आली. दोन हजार बावीसपासून महाराष्ट्रातील खूप साऱ्या शेतकऱ्यांचा थकीत बाकी पीक विमा होता मित्रांनो, आणि हा एकदम अभिमानास्पद मित्रांनो चांगली योजना राज्य सरकार आणि केंद्र सरकारने लागू केली. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी सुद्धा याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आणि परंतु महाराष्ट्रातील सहा महसूल मंडळात असून बऱ्याचशा महसूल मंडळातील जिल्ह्यांना या योजनेची रक्कम म्हणजेच की बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचा एकही हप्ता अजून जमा झालेला नाही आहे. आणि त्या शेतकऱ्यांसाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत की त्यांना कधी या पीक विम्याअंतर्गत पहिला टप्पा किंवा संपूर्ण रक्कम जाहीर होणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात कधीपर्यंत पूर्णतः रक्कम वाटवण्याचं राज्य सरकारनं ठरवलं आहे. या संदर्भात एक कॉरिजेंडम म्हणजेच की एक जी आर राज्य सरकारनं पारित केलेला आहे, तोच पाहणार आहोत मित्रांनो. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशाच अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. तर मित्रांनो, ही योजना प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पात्र असलेल्या शेतकऱ्यांनाच दिली जाणार आहे. म्हणजे तुम्ही पीक विमा काढायला असेल कधी पण आणि तुमचं थकीत बाकी रक्कम असेल तुम्हाला त्याचा लाभ शंभर टक्के होणार आहे. कारण की महाराष्ट्रातील सहा महसूल मंडळे आहेत मित्रांनो, ज्यामध्ये अमरावती, औरंगाबाद, नागपूर, नाशिकसारखे विभाग येतात, ज्यातील म्हणजे सहा महसूल मंडळ आहेत मित्रांनो. आणि या सहा महसूल मंडळातील छत्तीस जिल्हे यासाठी पात्र करण्यात आलेले आहेत आणि बऱ्याचशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जाहीरसुद्धा झालेली आहे. मात्र बहुत खूप सारे शेतकरी असे आहेत की ज्यांच्या खात्यामध्ये एकही रुपया जमा झालेला नाही आहे. खूप साऱ्या जिल्ह्यांमध्ये अजूनही रक्कम बाकी आहे, कारण की या प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत राज्य शासनावर मोठ्या प्रमाणाचा निधीचा लोड आलेला आहे मित्रांनो. कारण की खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये माझ्या सभोवताली जर पाहिलं तर खूप साऱ्या शेतकऱ्यांना याचे हप्ते जमा झालेले आहेत, याची रक्कम जमा झालेली आहे. काही शेतकऱ्यांना थोडे कमी पैसे मिळत आहेत, पण इन्स्टॉलमेंटमध्ये थोडे पैसे मिळत आहेत मित्रांनो. पण बरेचसे शेतकरी असे आहेत की ज्यांना एक रुपयाही योजनेअंतर्गत मिळालेला नाही आहे. तर त्या शेतकऱ्यांनी आता काय करावे, योजनेचा हप्ता घेण्यासाठी तुम्हाला काय कार्य करावे लागणार आहे ते मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. तर लक्षात ठेवा, दोन सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रातील साही महसूल मंडळामध्ये ही रक्कम वितरित करण्याचे आदेश राज्य सरकारनं दिलेले होते आणि हे आदेश आता डी एम किंवा जिल्हा अधिकाऱ्याकडे पोहोचलेले आहेत. आणि आता जिल्ह्यावाईज तुम्हाला सांगतो की पंधरा सप्टेंबरपर्यंत प्रत्येक जिल्ह्याला हे निर्देश देण्यात आलेले आहेत की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये संपूर्ण पैसे जमा करायचे. तर मित्रांनो, पंधरा सप्टेंबरपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याचे जेवढं पण थकीत बाकी असेल, तुमचं थकीत बाकी पाच हजार असेल, तुमचं थकीत बाकी दोन हजार असेल, पाचशे जरी तुमचं थकीत बाकी असेल तर तुम्हाला ते मिळणार आहेत मित्रांनो, शंभर टक्के मिळणार आहेत. पंधरा सप्टेंबरपर्यंत पीक विम्याअंतर्गत थकीत असलेली रक्कम सर्वच विभागातील सर्वच महसूल मंडळातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर करण्याचे आदेश आता वरून मित्रांनो म्हणजेच की केंद्र सरकारकडून राज्य सरकारकडून दिलेले आहेत. शेतकऱ्यांना फक्त एकच काम करणं गरजेचं आहे. तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल म्हणजेच की तुम्ही पीक विमा कधी ना कधी जर फाडला असेल मित्रांनो दोन हजार बावीसपासून तर तुम्ही पात्र आहात. जर तुम्हाला थकीत बाकी असेल तुमची रक्कम, नाहीतर तुम्ही म्हणसाल की आमच्या जिल्ह्यात तर पीक विमा मिळाला होता, तुम्हाला जर नेहमी पीक विमा मिळत असेल, तुमचा काही थकीत बाकी नसेल तर या योजनेच्या रक्कमची आस लावणं मित्रांनो तुमच्याकडून थोडंसं गडबडीचं असू शकते, कारण की तुम्हाला याची रक्कम मिळणार नाही, कारण की तुम्हाला नेहमी पीक विमा मिळत जर असेल तर मिळणार नाही आहे आणि तुमचा काही ना काही थकीत बाकी असेल तर शंभर टक्के मिळणार आहे. आणि तुमच्या आनंदाच्या बातमीसाठी सांगतो की महाराष्ट्रामध्ये खूप साऱ्या वर्षाचे पीक विमे थकीत बाकी आहेत आणि तुमचंही थकीत बाकी असेल, तुम्हाला काही ना काहीतरी थकीत बाकी आहे आणि काही ना काहीतरी मिळणार आहे. आणि तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.